हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. चला, 8 दिवस राहिले आहे नवरात्रीसाठी आणि माझं घरामध्ये क्लिनिंग चालू आहे. तुम्हाला काल व्हिडिओ आला, काल नाही परवा व्हिडिओ आलेला होता आणि काल आला नाही, कारण की त्याचं कारणही सांगते. वरच्या 2 रूममध्ये काही गोष्टी एक्सचेंज केल्या आणि ते इतकं अवघड होतं ना की ते शूट करणं पण काही शक्य नव्हतं. आमचं बरीच गडबड त्याच्यामध्ये चाललेली होती आणि त्यामुळे बराच पसारा होता. मग व्हिडिओ काही शूट केला नाही, पण काही गोष्टी तुमच्यासोबत आता शेअर करणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता वरती काय काय केलं आहे ते दाखवते आणि बऱ्याच गोष्टी बाकी आहे. आणि क्लिनिंग म्हटलं की एकीकडे आवरायला गेलं की दुसरीकडे भरपूर पसारा होतो, तसंच काहीसं आहे. सो आता त्या गोष्टी इग्नोर करा आणि चला जे काही करायचं आहे ते तुम्हाला दाखवते. त्यात पहिले हा देवाचा रूम आहे जो तुम्हाला दिसतोय. इथे मी म्हणजे बेडरूममध्ये 2 कॉट होते, सो एक कॉट इकडे आणला जेणेकरून तिकडे मोकळी जागा होण्यासाठी. आणि इकडचाही बराच पसारा आता तुम्हाला दिसतोय, मशीन वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहे, त्या सगळ्या करायच्या आहे. जरा सध्या काढले, फक्त काय केलंय माहिती आहे का, इथे सध्या फक्त कॉट हलवलाय, कपाट हलवलं आहे, त्याच्या खालची धूळ वगैरे ते सगळं क्लीन केलं. आणि मेन जी क्लिनिंग आहे म्हणजे कॉटमधल्या कपडे आहे ते वॉश करायचे. बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे ते काही सध्या जमणार नाही आहे, त्याच्यामुळे ते थांबवलं आहे. आणि कपाट आवरायचं आहे, भिंती क्लीन करायची आहे, पुन्हा एकदा भरपूर धूळ होती त्याच्यावरती, ते क्लिनिंग करायचं बाकी आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहे छोट्या मोठ्या, त्या करायच्या बाकी आहे. आता पुढचा पण रूम दाखवते. म्हणजे दोन्ही रूममध्ये ना गोष्टी अगदी थोड्या थोड्या केलेल्या आहे. मेन वस्तू ज्या हलवायच्या होत्या त्या हलवून चाललेल्या आहे. आणि मग आता ते साफ करणं, क्लीन करणं, त्या व्यवस्थित जागच्या जागी लावणं, मोठ्या गोष्टी करण्यासाठी ना कोणाची तरी गरज असते. आणि मग मिस्टरांना मी सोबत घेतलं होतं की चला तुम्ही मला कॉट हे करू लागा वगैरे. आणि इथे आधी ना कॉर्नर होता, या बाजूला कॉर्नर आणि TV होती, मग TV पण आम्ही देऊन टाकला आणि कॉर्नर पण काढून टाकला इथला. आणि बऱ्याच काही गोष्टी होत्या त्या काढून टाकल्या, थोडीशा काही गोष्टींची अदलाबदल केली, कारण की ना नेहमी असं बदल केला ना की आपल्याला ते दिवस खूप छान वाटतात, खूप फ्रेश वाटतं. आणि मुलांना तर इतकं छान वाटतंय की ते म्हणताय की आता आम्ही इथेच झोपणार आहोत. पण असो आता काय असं आपण तर मुलांना एकटं सोडतच नाही, पण चला त्यांना वाटतंय तर ते दुपारी इथे येऊन खेळू शकतात वगैरे. पण छान वाटतंय आल्या आल्या, मस्त मोकळं वाटतंय सगळ्यात महत्त्वाचं. आणि जितकी जास्त पसारा असेल ना तर बापरे इतका वैताग येतो आवरायला आणि खूप जास्त वस्तू सापडत नाही मुळात, आणि त्यामुळे घरात पण भांडणं होतात, वेळेवर वस्तू मिळत नाही, मुलांची पण चिडचिड होते आणि आपल्यालाही आवरायला त्रास होतो. त्यामुळे मी यावेळेस ठरवलंच होतं की खूप जास्त न लागणाऱ्या सगळ्या वस्तू declutter करायच्या, काढून टाकायच्या. सो आता तेच चाललेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला एक दिवसाआड येईल, कारण की मी शूट करण्याकडे कमी माझं लक्ष होतं, कारण की ज्या गोष्टी मला काढायच्या त्या मी सगळ्या काढून टाकल्या.
चला, आता मला दम लागतोय बोलायला, कारण की इतकं बाकीचं पण घरात भरपूर काम पडलेलं आहे. सो आता तुम्हाला त्या रूममध्ये पण काय एक्सचेंज केलं आहे ते दाखवते, त्यानंतर मग बाकीचं आपण पुन्हा करणारच आहोत. चला, हा आहे बेडरूम आणि बेडरूममध्ये तुम्ही माझा एवढा मोठा आवाज येते कारण की तिथला पण आहे ना, आता बघू शकता तिथे दोन कॉट होते, त्यातला एक कॉट तिकडे नेला आहे आणि हा कॉट इकडे अशा पद्धतीने लावला आहे. आणि ना मोकळी जागा झाली इथे. त्यानंतर हे जे आपलं कपाट होतं ना ते मी या बाजूला भिंतीला लावलं. इथे सगळ्या पसारा जो आहे तो आवरायचा बाकी आहे, फरशी क्लीन करायची आणि बऱ्याच गोष्टी आहे. आणि हा जो मोकळा स्पेस दिसतोय ना तुम्हाला इथे इतका सगळा, हा आता आधी अजिबात नव्हता, म्हणजे दोन कॉट असल्यामुळे. सो आता थंडी असते आणि थंडी असल्यामुळे ना आम्ही हॉलमध्ये काही झोपत नाही, कारण की आता दिवाळीनंतर थंडीच चालू होते, मग वरती झोपायची. आणि ना खाली हॉलमध्ये काय व्हायचं, आम्ही खाली झोपायचो ना, मुलं खूप जास्त वेळ TV बघायचे. सो त्यांचा TV पण मला कमी करायचा आहे, त्यामुळे आता वरती आम्ही झोपणार आहोत. सो ही सगळं आता तीच तयारी आहे, असं काहीसं केलं आहे. आता सगळ्या गोष्टींची डीप क्लिनिंग बाकी आहे, ती करू, पण त्याआधी ना आता नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. नाश्ता आणि घरातलं काही कामं ते झाले की पुन्हा मग आपल्या किचनकडे आपण वळणार आहोत.
आत्ता तुम्ही जे सगळं ऐकलं ना तो व्हिडिओ होता रविवारचा आणि रविवारी ना लाईट गेलेली होती सकाळी, नाहीतर मला कांद्याच्या पातीचा ठेचा, सॉरी लसणाच्या पातीचा आणि असं मस्त जेवण बनवायचं होतं, पण लाईट गेलेली असल्यामुळे ना मग म्हटलं चला कढी खिचडीच बनवायला घेतली. तर या ठिकाणी ना नॉर्मल जी खिचडी आहे ती येल्लो बनवायला घेतली, जेणेकरून ती शिवांशला पण आवडेल. सो मुगाच्या डाळीची खिचडी इथं बनवायला घेतली होती. नॉर्मल रेसिपी आहे, कांदा टोमॅटो काही खडे मसाले वगैरे. सो कुकरलाच लावली कारण की इतका सगळा पसारा काढून बसलेली आहे आणि त्यानंतर बाकीची बरीच कामं होती. सुट्टीचा दिवस असल्यामुळे टिफिन तर नव्हता, नाश्ता वगैरे करून घेतला. आणि मग म्हटलं की करायचं काय, आता बराच वेळ झाला आहे, लाईट पण येत नाही आहे, नाहीतर मस्त अशी भाजी वगैरे काहीतरी ठरलं होतं बनवायचं, पण मग ते सगळं कॅन्सल केलं. म्हटलं चला झटपट कढी खिचडी बनवूया. आणि इथे कढी मस्त झाली होती, खिचडी तर अप्रतिम झालेली तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून इथे जेवण केलं आणि नंतर मग पुन्हा क्लिनिंगला आलो. आता ना सुरुवात इकडच्या रूमपासून केली, कारण की इथे जो होता ना तो कॉट आणायचा होता, जे मी तुम्हाला आधी दाखवलं. हा त्याच्या आदल्या दिवशीचा थोडासा शॉर्ट आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकता पूर्ण रूम क्लीन झालेला होता. आणि इथे एका हात म्हटलं आता सध्या ना जितकं आहे तितकं आपण पुसून घेऊया भिंती, आणि त्यानंतर कॉट वगैरे आणल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं होतं. तर इथे ना इतकं सगळं जे आवरायचं आहे ना ते आपण एका दिवसात नाही आवरू शकत, त्यामुळे आता याला 4-5 दिवस झाले हा पसारा असाच आहे. मग थोडं थोडं जसं मला वेळ मिळेल तसं मी आवरत असते. सो पुन्हा हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. इकडच्या रूममध्ये ना मी कॉट वगैरे सगळे हलवून झाले होते. त्यानंतर सगळ्यात पहिले कपडे आणि हे इकिगाई जे पुस्तक आहे, जापानी म्हणजे जगण्याची कला, ते पुस्तक आम्ही सध्या वाचत होतो, मस्त आहे. आणि हा आमचा लग्नाचा फोटो, म्हणजे लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही देवदर्शनाला गेलो होतो तो फोटो आहे आणि त्यावेळेस आम्ही खूप बारीक होतो. सो चला म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. आणि हे कपाट आहे ना त्याची साईड आम्ही चेंज केली आणि इथे सगळं पुसून वगैरे व्यवस्थित ठेवायचं होतं. आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्या अजून एक्सचेंज करायच्या आहे, पण सध्या हे मी करायला घेतलं कारण की या रूममध्ये पण भरपूर धूळ होती. ज्यावेळेस दोन कॉट एकत्र असतात ते आपल्याला नेहमी हलवता येतील असं नाही, त्यामुळे त्याच्या खालची धूळ वगैरे सगळंच इथं काढायचं होतं. काही मुलांची स्टेशनरी होती, सो एक्स्ट्राची स्टेशनरी मी इथे आणून ठेवत असते. एक्स्ट्राच्या आपल्या पिशव्या असतात, कॅरीबॅग असतात, त्या आपल्याला साठवण्याची सवय असते, तेही ठेवलं. त्यानंतर नेबुलायझर आहे, वाफेस घ्यायची मशीन आहे, अशा छोट्या मोठ्या मशिनरी असतात आपल्या घरामध्ये, त्याही ठेवल्या. खाली जे आहे ना ते माझं सगळं बुक्सचं सेक्शन आहे, तेही तिथे आवरून ठेवलं. सध्या डीप क्लिनिंगमध्ये ना ते नंतर काढणार होते, फक्त आता मला वरची ती काही धूळ होती ना ती करून आणि थोडंसं जागा वगैरे मोकळी करायची होती. आता यामध्ये एक्स्ट्राची स्टेशनरी आहे ती म्हटलं चला बघून घेऊया काय आहे काय नाही. सो कारण की ना काय होतं, कधी आपण जर लक्ष दिलं नाही ना तर आपण पुन्हा नवीन घेऊन येतो, त्यामुळेच इथं हा पसाराही मी काढला. म्हटलं चला पटकन बघून घेते. आणि एक्स्ट्राच्या नोटबुक होत्या अनुला तर स्कूलच्या म्हणजे त्यांच्या स्कूलचं नाव असतं त्याच नोटबुक त्यांना यूज करायला लागतात, पण मग ट्युशनला वगैरे त्या चालू शकतात, त्यामुळे त्याही काढून आता ठेवल्या. आणि हो, हे सगळं ना करायचं म्हटलं की आपल्याला तितकाच वेळही आपला जातो आणि मुलांचा टिफिन हे सगळं करून मग ते आवरायला थोडासा वेळ जातो. म्हणूनच मी नेहमी क्लिनिंग करताना ना पित्र झाले की तेव्हाच क्लिनिंग चालू करून देते, जेणेकरून काय होईल की हळूहळू आपल्याला थोड्या थोड्या गोष्टी अशा वेळ देऊन करता येतील. जर आपण दसऱ्यानंतर केलं ना तर सगळी धावपळ होते, फटाफट आपलं फक्त क्लिनिंगकडे लक्ष असतं, मग खाणं पिणं मुलांकडेही दुर्लक्ष होतं आणि आपण स्वतःही आजारी पडतो. त्यामुळे कसं आहे, आणि नंतर ना त्यांची एक्झाम चालू होते अनुची, आणि अनुचं मग स्टडी वगैरे घेणं, घरात पण जर वातावरण थोडंसं शांत असेल ना तर तोही छान अभ्यास करू शकतो. आता मी वरचे रूम छान क्लीन केल्यानंतर तो निवांत वरती अभ्यासासाठी येऊ शकतो. सो चला असं काहीसं माझं प्लॅनिंग आहे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सध्या हीच अवस्था असेल, म्हणजे जे कोणी पितृपक्षामध्ये आवरायला सुरुवात केली, तसंही दसऱ्याची घटस्थापनेसाठी सगळेच जण आवरायला सुरुवात करतात. आणि नवरात्रामध्ये एकदा की घट बसले की त्यावेळेस घरात साफसफाई वगैरे असं काही करत नाही. सो हेच चाललेलं असेल. आत्ता सध्या माझं असं प्लॅनिंग आहे की हा एक रूम जो आहे बेडरूम, तो आज मला पूर्ण डीप क्लीन करायचा आहे. आणि त्यानंतर काय होतं आहे ना, पित्र म्हटले की इकडे तिकडे जावंच लागतं. सो चला आता बघा, ही कंपास असो किंवा हे एक्स्ट्राचे इरेझर, शार्पनर, पेन्सिल या सगळ्या गोष्टी जर मुलांना दाखवल्या ना, त्यांना वस्तूची किंमत अजिबात राहत नाही आणि मग त्यांना परत परत त्याच वस्तू. त्यामुळे मी काय करते की संपल्याशिवाय ती गोष्टही त्यांना देत नाही. पूर्ण वस्तू व्यवस्थित वापरणं, जपणं या गोष्टीही त्यांना आल्या पाहिजे. चला आता सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित ठेवल्या, आता कपाटात ठेवून देते. आणि त्यानंतर पुन्हा मला हे काही बाजूला जे कपाट वगैरे दिसतंय ते कपाट, त्यानंतर या सगळं जाळं वगैरे हे सगळं क्लीन करायचं होतं, कपडे इस्त्री करायची आहे. आणि अशा म्हणून म्हटलं की दोन्ही रूम आता माझ्याकडनं ॲट अ टाईम तर क्लीन होणार नाही आहे, म्हणून एक एक रूमच पूर्ण व्यवस्थित क्लीन करूया. आणि त्यानंतर ना मी थोडासा ब्रेक पण घेते, म्हणजे एखादा दिवस नाही करत, आपलंच घर आहे, आपल्याला कोणी काही बोलणार नाही आहे. आणि ना मेन म्हणजे इतका त्रास करून पण आपल्याला काहीही मिळणार नाही आहे. त्यापेक्षा आज जर जितकं झालं आहे, मला वाटतं आहे मला आज जास्त काम झालं आहे, तर मी उद्याच्या दिवसात फक्त नॉर्मल डेली काम करते, पण क्लिनिंग वगैरे काहीही घेणार नाही आहे. सो असं काहीसं मी करते. चला आता फटाफट जाळं वगैरे काढते. आणि पावसाळा म्हटला की इतके कोळी वगैरे येतात आणि सतत जाळं तयार होतं आहे. सो त्यामुळे हा जो झाडू आहे तो आणि एक मी जो मिशोवरनं मागवलेला तो त्या रूममध्ये आहे. सो असे मस्त जाळं काढण्यासाठी पटकन कामाला येतात. आणि इकडे आता हे दोन्ही ड्रेसिंग टेबल आणि हा कपाट होता, यांनाही बाजूला करून यांची धूळ वगैरे काढून घ्यायची आहे. पण याच्या आतलं क्लिनिंग जे आहे ते निवांत मी करणार आहे नंतर. सो चला. कपाट वगैरे सगळं काढून जाळं वगैरे काढल्यानंतर खालची फरशी सगळं काही क्लीन केलं. आता फक्त झाडू मारून घेते आणि इतका कचरा आणि धूळ निघालेली आहे ती सगळ्यात पहिले डस्टबिनमध्ये टाकते. आणि त्यानंतर मला फरशी पुसायची होती.
चला तर नाही नाही म्हणता बऱ्यापैकी हा रूम जो आहे ना तो क्लीन झालेला आहे. आणि मग बाकीच्या मला काही गोष्टी करायच्या होत्या, पण आहे ना आज आहोनवमी होती आणि मला बोलवलेलं होतं माझ्या चुलत नंदेच्या घरी. सो म्हटलं चला आता जितकं आपलं झालं आहे ना तितकं ठीक आहे, आता आपल्याला जावंच लागेल. त्यामुळे मग परत इथली क्लिनिंग थांबवली, फक्त आता फरशी पुसून घेते, बेडशीट बदलते. आणि हे काही जुने जे भांडे आहेत ना तेही मला द्यायचे होते भांड्यावाल्यांना एक्स्ट्रा, म्हणजे ज्या काही गोष्टी लागत नाही ना त्या ठेवून पण काही अर्थच नव्हता, त्यामुळे म्हटलं चला तेही करून घेऊया. तर तुम्हाला मधुराणीज व्लॉगचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्याही घरी मस्त अशी क्लिनिंग वगैरे काही चालू झाले असेल किंवा काही सजेशन असेल ना तर तुम्ही मला नक्की देऊ शकतात. सो व्हिडिओ नक्की पुढेही बघा. चला आता मी फटाफट आवरायला घेतलं आणि ना साडी घातलेली आहे. म्हणजे मला साडी घालायला आवडतं, पण काम करताना आपल्याच्याने जास्त साडी सांभाळेलच असं नाही, पण कधी कधी असावं. सो अशा सिम्पल साड्या पण मला घालायला खूप आवडतात, छान वाटतं. चला आता काम म्हटलं की आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायलाही वेळ नसतं, मग ते केस बांधलेलेच असतात आणि त्याशिवाय काम काही मला जमत नाही, केस मोकळे सोडून तर अजिबात जमणार नाही. सो आता इथे फटाफट आवरलेलं आहे. जाताना शिवांशला सोबत घ्यायचं आहे आणि आणू तर दिवसभरासाठी जातो, पण मग शिवांशला घेऊन आणि त्यानंतर आम्ही पुढे जाणार होतो त्यांच्या घरी जिथे हा पित्र आहे. सो व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघा. मी इथे येईपर्यंत 11:45 12 वाजायला आले होते आणि 12 वाजता बरोबर नैवेद्य देतात. सो इथे आगिरी टाकण्याचं काम चाललं होतं. आगिरी टाकणं म्हणजे आमच्याकडे जे अग्नीला आपण घास देतो त्याला आगिरी टाकणं असं म्हणतात. सो त्यांचा मुलगा म्हणजे माझी नंदई आणि हे होते ज्या आजी आहे त्यांचा आज पित्र होतो, अहोनोमी म्हणतात. सो इथे चाललं होतं. आज बऱ्याच जणांच्या घरात ज्या बायका सुवासिनी गेलेल्या असतात ना त्यांचं आयोनोमी इथे त्यांना जेवू घालतात. सो त्यासाठीच मला इकडे बोलवलेलं होतं. या आहे माझ्या चुलत चुलत नणंदबाई. सो त्यांच्याकडे मी आलेले होते. त्यानंतर ते झालं आणि इकडे स्वयंपाकही चालू होता. छान असे उडदाचे वडे बनवलेले होते. सो मस्त वाटत होतं, छान आहे आणि इतकं सगळं छान पद्धतीने त्यांनी बनवलेलं होतं. बाकीच्या सगळ्या गोष्टी, अळूवड्या जे काही आपण पित्राला बनवतो ते, आणि वडे तर एकदम मस्त खुसखुशीत आणि एकदम सॉफ्ट असे झालेले होते. सो चला त्यानंतर आता ताटं वगैरे भरतो आणि नंतर आम्ही जेवायला बसणार आहे. त्यामुळे मग पुढचं क्लिनिंगचं काही तुम्हाला येणार नाही. सो चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण की इथून घरी जाताना मला 4 वाजले होते. मिस्टर मला न्यायला आले 3 वाजता. सो त्यांचं जेवण झालं. सो घरी आल्यानंतर तुम्हाला छोटासा